जय महाराष्ट्र मंडळी, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा तुमच्या आपल्या हक्काच्या Apple Lifestyle Industries लिमिटेडमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला खूप सुंदर प्रीमियम एक्सक्लुझिव्ह अप्रतिम कलेक्शन दाखवणार आहे, ज्यात तुम्हाला मस्त मस्त छान छान असे डिझाईन पॅटर्न मिळून जाणार आहे. इथे जर तुम्ही बघणार तर तुम्हाला मस्त क्रशच्या फॅब्रिकमध्ये ही साडी मिळणार आहे आणि यात तुम्हाला डिझाईन बघू शकतात तुम्ही, खूप छान सुंदर असं त्यात मोत्यांचं काम केलेलं तुम्हाला मिळणार आहे, डायमंडचं काम केलेलं मिळणार आहे, इम्पॉर्टंट फॅब्रिक असणार आहे आणि सोबतच सिक्वेन्सचं टचअप आहे, थ्रेड वर्क सुद्धा आहे. आता एवढं सर्व वर्क यामध्ये दिलेलं आहे आणि सोबतच तुम्हाला ओव्हरऑल साडीमध्ये असे प्रकारचे बुट्टे मिळणार आहे. हेवी जर तुम्हाला लुक आवडत असेल तर ह्या साड्या तुम्ही नक्कीच परचेस करू शकता. तर आता या सर्व साड्या अशा आहेत ना की या प्रत्येक रिटेल काउंटरवर खूप जास्त प्रॉफिट मार्जिन ऍड करून तुम्ही विकू शकता. अशा पद्धतीच्या साड्या तुमच्यासाठी आज घेऊन आलेली आहे, कारण की हेवी साड्यांचा बेनिफिट एक असा असतो की ज्यात तुम्ही खूप चांगलं मार्जिन ऍड ऑन करून पुढे विकू शकतात आणि ह्यात तुम्हाला खूप जास्त प्रॉफिट सुद्धा होणार आहे. तर हे सर्व कलेक्शन रेट सकट तुम्हाला माहिती करायचं असेल, माहिती काढायची असेल तर स्क्रीनवर नंबर दिलेला आहे, तिथे कॉन्टॅक्ट करून तुम्ही सुद्धा तुमची ऑर्डर प्लेस करू शकता आणि सर्व काही माहिती मिळवू शकतात. आता यासोबतच एक गोष्ट मला सांगायची आहे की अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर लगेचच जा आणि फटाफट सबस्क्राईब करा, कारण की ते फुकट आहे आणि सोबतच सबस्क्राईब केल्यानंतर तुम्हाला खूप नवनवीन व्हिडिओजचे अपडेट्स मिळणार आहे, ते सुद्धा रोज. असं नाहीये आज व्हिडिओ आला आणि उद्या नाही येणार, रोज तुम्हाला व्हिडिओच्या थ्रू सर्व काही अपडेट मिळणार आहे. तर आता कलर ऑप्शन आपण बघूयात की सेम डिझाईनमध्ये तुम्हाला खूप छान छान कलर ऑप्शन मिळून जाणार आहे. थोडं डार्क पाहिजे डार्क आणि डस्की पाहिजे तर डस्की सुद्धा कलर ऑप्शन मिळून जाणार आहे. आता सर्वांमध्ये डिझाईन जी आहे तुम्हाला एकच मिळणार आहे. यासोबतच तुम्हाला फोटोजची हार्ड कॉपी हवी असेल, सॉफ्ट कॉपी हवी असेल किंवा मॉडेलिंग शूटचे व्हिडिओज हवे असतील तर सर्व काही अवेलेबल होणार आहे. आणि जर या पर्टिक्युलरली एका साडीबद्दल बोलायचं म्हटलं तर खूप छान सुंदर असे डिझाईन तुम्हाला मिळणार आहे. आणि मेनिक्वीन म्हणजेच डमीज असतात ना, डमीजला घालून सुद्धा तुम्ही या साड्या विअर करून सुद्धा ठेवू शकतात आणि आफ्टर विअरिंग खूप खूप छान दिसतात ह्या साड्या. आणि हे सर्व कलेक्शन डमीजने विअर केल्यानंतर कस्टमर अट्रॅक्ट होऊन मध्ये येणार, त्यांना सुद्धा हे कलेक्शन आवडणार असं कलेक्शन आहे. आणि हे सर्व कलेक्शन परचेस करण्याकरता तुम्हाला स्क्रीनवर नंबर दिलेला आहे, तिथे कॉन्टॅक्ट करू शकता तुम्ही किंवा इथे लाईव्ह व्हिजिट करून सुद्धा परचेस करू शकता. तर फॅक्टरी रेटमध्ये हे सर्व काही कलेक्शन तुम्हाला मिळणार आहे फक्त आणि फक्त Apple Lifestyle Industries लिमिटेडमध्ये. आता तुमच्या दुकानामध्ये तुम्हाला दुकानाची शोभा वाढवणारं कलेक्शन हवं असेल तर हे तेच कलेक्शन आहे की जे ठेवल्यानंतर तुमच्या दुकानामध्ये खूप जास्त कस्टमर येणार आहे, तुमच्या कस्टमरचा फुटफॉल वाढणार आहे, हे ते कलेक्शन आहे. तर आता यात तुम्ही कलर ऑप्शन पाहिले, खूप छान छान सुंदर अप्रतिम असे कलर ऑप्शन तुम्हाला मिळून जाणार आहे. आणि नेसल्यानंतर ही साडी इतकी देखणी दिसते ना, विचारूच नका. आणि हे सर्व कलेक्शन ठेवल्यानंतर तुमचे सुद्धा कस्टमर हॅपी होऊन जाणार आहेत की याच्यामध्ये आपल्याकडे खूप जास्त ह्यूज व्हरायटी आहे आणि क्वांटिटी वाईज तुम्हाला पर्चेसिंग करावी लागेल. कमीत कमी 25 ते 30 हजाराची तुम्ही पर्चेसिंग करू शकता. आता या कलेक्शनबद्दल बोलायचं म्हटलं तर याच्यामध्ये कलेक्शनचं नाव आहे परंपरा. जसं नाव परंपरा आहे तसंच परंपरेनुसार एकदम मस्त ट्रॅडिशनल टच सोबत हे कलेक्शन बनवलेलं आहे. याच्यामध्ये जवळपास 300 ते 400 डिझाईन आपल्याकडे अवेलेबल आहे. फॅब्रिक सुद्धा वेगवेगळे मिळून जातील, डिझाईन वेगवेगळे मिळणार आहेत. पर्टिक्युलरली एका डिझाईनमध्ये कलर ऑप्शन सुद्धा मिळणार आहेत. तर तुम्ही सुद्धा हे सर्व कलेक्शन परचेस करू शकतात. आता ह्या कलेक्शनचे फोटोज मागवण्याकरता सुद्धा तुम्ही दिलेल्या नंबरवर कॉन्टॅक्ट करू शकतात आणि सर्व काही मागवू शकतात. तर बघू शकतात, खूप छान छान असे कलर ऑप्शन तुम्हाला मिळून जाणार आहे. आणि हे सर्व कलेक्शन तुम्ही इथे व्हिजिट करून सुद्धा परचेस करू शकता. Ashirwad textile market, Saroli, Surat, Gujarat proper address आहे. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा ॲड्रेस दिलेला आहे. आता तुम्ही कॉल मेसेज करून सुद्धा इथे येऊ शकतात. आणि आपल्याकडे पिकअप अँड ड्रॉपची म्हणजे नेण्याची आणि सोडायला येण्याची सुद्धा फॅसिलिटी अवेलेबल आहे. तर तुम्ही नक्की एकदा कॉल करून व्हिजिट करण्यासाठी नक्की या. भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये नवीन कलेक्शन सोबत. तोपर्यंत हा व्हिडिओ तुम्ही कुठून बघताय आणि नेक्स्ट व्हिडिओमध्ये तुम्हाला कोणतं कलेक्शन बघायचंय कॉमेंट सेक्शनमध्ये तुमच्या प्रतिक्रिया नक्की सांगा. धन्यवाद. Thank you so much.